सानिका दीपक वाघे.
मोठ्याने मोठ्याने.
सानिका दीपक वाघे.
<laughs> काय बोलली मला काय कळलंच नाही.
सानिका.
हा.
दीपक वाघे.
अच्छा, तुझं नाव?
नाही तुझा.
तिझं नाव आणि तुझं नाव काय?
रिया चंद्रकांत वाघे.
वाघ आहे. कितवीला आहेस तू?
चौथी.
तू कितवीला आहेस?
पहिली.
पहिली. अच्छा, तुमच्या शाळेतल्या बाईंचं नाव काय? माहिती नाही. अच्छा, शाळेचं नाव सांग मला.
शाळेचं नाव?
तू ज्या शाळेत जातेस ना त्या शाळेचं नाव सांग.
गाणे.
काय?
गाणे.
गाणे. गाणे तर एक अ, हे झालं ना, गाण्यामधली कुठली शाळा आहे त्या शाळेचं नाव काहीतरी असेल की नाही? नाही माहिती. काय ग, ही पण त्याच शाळेत जाते?
हो.
चालली. अच्छा, तुझं नाव काय बोललास?
दशरथ.
दशरथ. पूर्ण नाव सांगायचं.
दशरथ संतोष निकम.
निकम.